मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या एकोणतीस ऑगस्टच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे नंदिनीचा एक भन्नाट प्लॅन, ज्याच्यामध्ये वसू आत्यासकट रम्यासुद्धा अडकली आणि तिचं खोटं सगळ्यांसमोर उघडं पडलं. नेमकी झालं काय जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला मग आजचा भन्नाट भाग सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की जीवा सँडीची मदत मागत असतो. त्याला तो रिक्वेस्ट करत असतो, त्याच्या हातपाय पडायची पण जीवाची तयारी असते. मात्र सँडी म्हणतो, मला सगळं कळतंय पण मी मला माफ करा, मी तुमची मदत नाही करू शकत. रेखाताई पण सँडीला समजून सांगतात की आता कुठे तुला तुझे पाप धुण्याची संधी मिळाली आहे तर तू त्यांची मदत कर. मात्र तरी पण सँडी नकार देतो आणि तो म्हणतो की माझी मजबुरी आहे, त्यावेळेस पण माझी मजबुरीच होती आणि आता सुद्धा माझी मजबुरीच आहे. मग काव्याने विचारल्यानंतर सँडी सांगतो की दीपकने माझ्या बाळाला मला मारायची धमकी दिली आहे, त्यामुळे मी तुमची मदत नाही करू शकत, मला माफ करा. मात्र पार्थ त्याला गॅरंटी देतो की मी तुला आणि तुझ्या बाळाला काहीही होऊ देणार नाही, तू आमची मदत कर. मग काव्या पार्थचं कौतुक करत म्हणते की कुठलाही जगातला माणूस पार्थ देशमुखवर डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो, कारण त्यांनी एकदा ठरवलं तर ते समोरच्या माणसाची काळजी घ्यायची तर ते काळजी घेतातच. मग त्यावेळेस नंदिनी पण येते, कारण बाळाचा रडण्याचा आवाज आला असतो. मग बाळाचा रडण्याचा आवाज ऐकल्यानंतर सगळ्यांचं लक्ष तिकडे जातं. मग नंदिनी येऊन सँडीला सांगते की तुमचं बाळ अगदी सुखरूप आहे, काळजी करू नका. मग मात्र ती सगळ्यांना म्हणते चला आपण जाऊया. मात्र काव्या म्हणते ताई तू त्यांना मदत केली पण ते आपली मदत करत नाही आहेत. मग नंदिनी म्हणते की आपण कुणालाही मदत करण्यासाठी इच्छेविरुद्ध फोर्स करू शकत नाही, असं म्हणून चौघे पण निघायला लागतात. त्यावेळेस सँडी त्यांना थांबवतो आणि मी तुमची मदत करायला तयार आहे असं म्हणतो. आणि मित्रांनो, त्याच वेळेस जीवाच्या फोनवर मिथुन काकाचा फोन येतो आणि मिथुन काका असं काहीतरी सांगतो की जीवाच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात. मग सँडी म्हणतो मी तुमची मदत करेल, पण ते वसुंधरा मॅडमना खूपच पोहोचलेले आहेत, त्यांनी पुन्हा मला खोटं साबित करायचा प्रयत्न केला तर. मग मात्र नंदिनी म्हणते त्याकरता माझ्याकडे एक प्लॅन आहे. आणि मग चौघे घरी यायला निघतात. इकडे घरी मात्र माननी आणि विक्रम देवासमोर उभे असतात. त्यावेळेस वसुताई तिथे येते आणि तिला दिसतं की विक्रमच्या हातात ती राखी ढिल्ली झाली आहे. मग ती ती पॅक करायला लागते. तोपर्यंत नंदिनी तिथे येते आणि तिला म्हणते की किती दिवस खोटेपणाच्या धाग्यामध्ये बाबांना तुम्ही बांधणार आहात. मग मात्र वसुताई आणि तिचे जरा बोलचाली होते. मग मात्र नंदिनी म्हणते आज मी एक असा माणूस तुमच्यासमोर आणणार आहे जो तुमचं खरं रूप सगळ्यांसमोर आणेल. मग ती सँडीला आत बोलवते आणि सँडीचं ओळख मात्र ती विजय म्हणून करून देते आणि ती सांगते की विजयने आणि दीपकने मिळून मला लग्नातनं किडनॅप केलं होतं. आणि मग तो तो बोलणार याच्या अगोदरच विक्रम भयंकर चिडतो. तो म्हणतो मी कुणाचं काही ऐकणार नाही. मात्र जीवा, पार्थ, काव्या बाबांना समजून सांगतात की एकदा संधी द्या नंदिनीला बोलण्याची, मग आम्ही कोणीही काही बोलणार नाही. मग मानिनी सुद्धा त्याला शांत राहायला सांगते.
मग तो सँडी सगळं सांगतो की ह्या वसुंधरा मॅडमनेच मला आणि दीपकला नंदिनीला किडनॅप करून मारायची सुपारी दिली होती आणि सगळ्या गोष्टी त्यांनीच अरेंज केला. आमची लग्नामध्ये एंट्री त्यांनीच करून दिली, टेम्पो पण त्यांनीच अरेंज करून दिला आणि नंतर किडनॅप करून तिला मारून टाकायची सुपारी पण त्यांनीच दिली होती. मग मात्र एक एक करून हे चौघे पण वसुंधरा त्याला घेरतात आणि एक एक प्रश्न विचारायला लागतात की तुम्हीच हे केलं होतं, तुम्हीच ते केलं होतं. मग एका क्षणी मात्र वसुंधरा मॅडमचा संयम सुटतो आणि ती म्हणते मी फक्त किडनॅप करायची सुपारी दिली होती, मी कुणाला मारायची सुपारी वगैरे काही दिली नव्हती. मग असं बोलल्यानंतर विक्रमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन फार बदलून जातात. मग वसुंधरा मॅडमला कळतं की आपण काय बोलून गेलो आहे. ती वेड्यासारखी वागायला लागते की तुम्ही सगळ्यांनी मिळून मला प्लॅन करून फसवलं, एक एक प्रश्न विचारले आणि माझ्याकडे काहीतरी बोलून घेतलं आणि हा कुठला माणूस आणलाय. मग मात्र ती सँडीकडे जाते म्हणते सँडी खरं खरं सांग ना, मी फक्त तुला किडनॅप करायची सुपारी दिली होती का मारायची दिली होती? मग विक्रम म्हणतो याचं नाव तर विजय आहे ना. मग मात्र नंदिनी म्हणते नाही बाबा, याचं नाव सँडीच आहे, पण मी आधी सांगितलं असतं तर वसू आत्याने ते ओळखलं नसतं, म्हणून आम्ही सगळं नाटक केलं. मग पार्थ, काव्या वगैरे सगळे बाबांची माफी मागतात आणि आम्ही पण खोटं बोललो. वसू आत्याने फक्त किडनॅप करायची सुपारी दिली होती, पण आम्हाला ते खोटेपणा सिद्ध करण्यासाठी हे सगळं करावं लागलं. तरी पण वसू आत्या पुन्हा नाटक करत म्हणते हे सगळं खोटं आहे. मग आपल्याला आवाज येतो वसू आत्या आणि पिहूचा. मिथुन काका तो एक फुटेज व्हिडिओ रेकॉर्डिंग घेऊन सगळ्यांसमोर येतो, सगळ्यांना ते रेकॉर्डिंग दाखवतो, ज्याच्यामध्ये वसुताई पिहूला धमकावत असते की तिने जे पण काय ऐकलं ते कोणापाशी बोलायचं नाही. आणि मित्रांनो मग विक्रमचा चेहरा रागाने लाल बुंद होतो आणि इथे आजचा हा भाग संपतो. म्हणजे आजच्या भागात अखेर नंदिनी खरी आहे हे तिने सिद्ध करून दाखवलंच. आता येणाऱ्या भागामध्ये विक्रम त्या वसू आत्यासोबत आणि रम्यासोबत कसं वागतो ते आपल्याला बघावं लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुम्हाला या मालिकेत काय आवडलं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.